हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, राजश्री मराठी शोबजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, जाऊबाई गावात हा तडकता भडकता शो आपल्या भेटीला आला आणि ह्या शोला चार चांद ज्याने लावले तो अभिनेता आणि या शोचा होस्ट hardeek joshi. म्हणजे मज्जा आणली त्यांनी आणि प्रेक्षकांचं प्रेमही मिळतं ह्या पूर्ण शोला. हार्दिक, खूप स्वागत पुन्हा एकदा राजश्री मराठीमध्ये. कसं आहेस?
मी मस्त, एकदम झकास.
हा शो म्हणजे पहिल्यांदा मराठीमध्ये असा एक्सपेरिमेंट केला गेला आहे आणि तू ह्या शोचा पार्ट होतास. किती भारी वाटते आणि सगळ्या बायकांसोबत ते सगळं शो करायचं म्हणजे जरा टेन्शन आलं.
हो, म्हणजे एक शो असा होता की ज्याच्यामध्ये बायकांपासून लांब पळतोय आणि आता एक रियालिटी शो असा आहे की ज्यांच्यामध्ये त्यांच्याबरोबरच राहून, खरं त्या मुलींबरोबर राहून आणि आपल्या महाराष्ट्राची माहिती किंवा आपली जी संस्कृती आहे ती पोचवण्याचं एक काम मी करतोय. आणि मला असं वाटतं की खरंच माझं भाग्य म्हणजे भाग्य आहे माझं की मला अशी संधी मिळाली. थोडंसं दडपण होतं मला पहिले की जेव्हा सूत्रसंचालन करायचं म्हटल्यानंतर कधी आपण हा विचार केला नसतो ना की सूत्रसंचालन वगैरे आपल्याला कधी करायचं आहे का किंवा करावं लागेल का. थोडंसं आगळं वेगळं होतं. आणि एक ॲज अ कलाकार म्हणून किंवा एक कलाकार म्हणून किंवा एक ॲक्टर म्हणून एक शब्दांची आपल्याला गरज असते, जी आपण पुस्तकांमध्ये पण काही मिळत नाहीत किंवा जे स्पॉन्टेनियस एक गोष्टी असतात ज्या आपल्याला तिथे गेल्यानंतर त्या मातीत गेल्यावर कळतात किंवा त्या ठिकाणी गेल्यानंतर कळतात. सो मला असं वाटतं की हा एक अभ्यास म्हणून पण मी निर्णय घेतला की नाही, आपण हे करून बघूया, का नको करूया, हा पण एक अभिनयाचाच भाग आहे. सो तेही करून आपण बघितलं पाहिजे. सो म्हणून मग मी म्हटलं नाही, करू शकतो. आणि झी मराठीने माझ्यावरती विश्वास ठेवला की नाही हार्दिक, तू करू शकशील, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. त्यामुळे तो त्यांचा विश्वास. आणि मग घरीसुद्धा विचारलं मी, असं असं गोष्टी आलेल्या आहेत, तर बोलले तू करू शकशील, करून बघ. आणि पुन्हा आपल्या महाराष्ट्राच्या मातीतली गोष्ट आहे ही आणि जी गोष्ट आपल्याला पोचवायची आहे लोकांपर्यंत. आणि मी नेहमी कायम सतत नेहमी म्हणत असतो ना, आणि मला स्वतःला लहानपणापासून आपले जे सण असतात किंवा आपल्या ज्या पारंपरिक गोष्टी आहेत, जी संस्कृती आहे ती आपण जतन करून ठेवली पाहिजे, मला लहानपणापासून वाटतं. आणि कुठेतरी म्हणजे आधीचे पण काही इंटरव्ह्यूज आहेत त्याच्यामध्ये पण मी सणांबद्दल बोललो आहे की आपण जर पारंपरिक पद्धतीने सण नाही साजरे केले तर पुढच्या पिढीला काय कळणार. तर ती संस्कृती जतन करणं आपलं काम आहे आणि पुढच्या पिढीला त्याचं महत्त्व पटवून देणं हे सुद्धा आपलं काम आहे. तर मला असं वाटतं कुठेतरी हा कार्यक्रम त्यासाठीच आला आहे आणि खरंच देव परमेश्वराची कृपा आहे की तिथे माझं नाव आलं आणि माझ्या तोंडून ती सगळी वाक्य येतात, त्यामुळे खूप छान वाटतं.
तू म्हणालास की तुला सगळं नवीन होतं, कारण का होस्ट करायचं म्हणजे अभिनय आणि हे खूप वेगळी गोष्ट आहे. पण जेव्हा आम्हालाही कळलं की hardeek joshi होस्ट करणार आहे तेव्हा आम्हाला वाटलं अरे वा, काहीतरी नवीन येतं आहे. आणि तुला मोटिवेट करणारी तुझ्या घरीच आहे एक, तर तिने काय सपोर्ट केलं होतं आणि काय म्हणाले त्या?
नाही खरंच म्हणजे की ती म्हणलं कर ना, का का नाही असं म्हटलं. नाही म्हटलं हे म्हणजे आपली शैली नाही आहे कदाचित ही, असं मला वाटत होतं. पण ती म्हणत होती की नाही तू करून बघ, मला असं वाटतं की तू करशील आणि मग तू छान बोलतोस, इतरांशी बोलतोस किंवा तुझ्यात तो पॉझिटिव्हनेस आहे की म्हणजे तू जेव्हा लोकांमध्ये बसतोस तू त्यांना मोटिवेटसुद्धा करतोस. तर मला असं वाटतं की तू त्याचा जो स्वतःतला जो भाग आहे तो का नाही ते यूज करून घेत. आणि बाकी आता 5 वर्ष कोल्हापुरात काम केल्यामुळे मातीतल्या गोष्टी काय असतात किंवा एक शेतकऱ्याचं मन काय असतं किंवा एक गावकऱ्याचं मन काय असतं हे मी जाणून घेतलेलं आहे. कारण मी राहिलो आहे स्वतः 5 वर्ष आणि 5 वर्ष हा मोठा काळ आहे. तुझ्या जीव रंगला मालिकेच्यामुळे मला तिथे राहायला मिळालं. त्यामुळे मला असं वाटतं की तिने मला सांगितलं की तू कर आणि ठीक आहे म्हटलं मी करीन, पण म्हटलं आपण प्रयत्न करत राहतो. त्यामुळे मी रोज एक एक व्हिडिओ करून पाठवायचो जे सुपीरियर आपले सिनियर्स आहेत त्यांना, की काय चुकतंय का बघा, मला कसं असेल काय असेल मला माहीत नाही. सो त्या जे पॉईंटर्स होते ते घेत होतो मी आणि मग तसं बोलण्याचा प्रयत्न करत होतो. आणि मला असं वाटतं की कुठेतरी यश मिळालं असेल आणि I hope की मी कोणाच्या अपेक्षा भंग करत नसेन आणि त्यांच्या म्हणजे प्रेक्षकांना नेहमी मी सांगतो की नेहमी येईन तेव्हा आगळ्या वेगळ्या रूपात येईन, एक वेगळ्या ढंगात येईन, नवीन नवीन कलाकृती घेऊन तुमच्यासमोर येईन. तर ही सुद्धा एक आगळी वेगळी कलाकृती घेऊन मी प्रेक्षकांसाठी आलेलो आहे.
तुला माहिती आहे हार्दिक, आपण राजश्री मराठीवर प्रत्येक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे प्रोमो जे यायचे, तर एक दिवस जर प्रोमो नाही आला तर म्हणायचं आज नाही आला का प्रोमो. आणि तुझ्याबद्दल खूप पॉझिटिव्ह कमेंट्स होते त्याच्यामध्ये आणि ते सांगायला म्हणून तुला मी आज आले की खरंच प्रेक्षकांचं प्रेम मिळतं आहे. आणि तू म्हणालास की तुझ्या तर जीव रंगलामध्ये राणा बायकांपासून लांब पळायचा, पण त्याला बायकांबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर होता, पण ह्याच्यामध्ये तू त्यांच्यावर रागवलासुद्धा, वेळोवेळी त्यांना अद्दलही म्हणजे कान उघडणी केली आहेस. कसं होतं सगळं शूट आणि इतक्या सगळ्यांसोबत शूटिंग करणं कसं होतं आणि गावात ते पण?
चॅलेंजिंग तर नक्कीच आहे, कारण की राणा हे जे पात्र होतं इथे स्त्रियांचा मान किंवा तो सन्मान आणि आपण प्रत्येकानेच तो जपला पाहिजे खरं तर, म्हणजे प्रत्येकानेच, मग ती स्त्री असू देत, मग त्या स्त्रीनी दुसऱ्या स्त्रीबद्दल असू देत किंवा एखादा मुलगा असू दे, एखादा पुरुष असू देत किंवा कोणी असू देत, तो स्त्रियांचा मान आपण ठेवलाच पाहिजे, कारण ती आपली आदिशक्ती असं मी म्हणेन. आणि मला असं वाटतं की इथे जिथे चूक आहे तिथे चूक आहे, तिथे आवाज उठवलाच पाहिजे.
म्हणजे आम्हाला वेगळं रूप पाहायला मिळालं हार्दिकचं, म्हणजे आता त्यांना ओरडतोय बरं
नाही खरंच, म्हणजे काही सेन्सिटिव्ह गोष्टी आहेत जिथे ज्या चूक आहे तिथे चूक, आणि जर ती गोष्ट तेव्हाच नाही झाली आणि नंतर झाली तर मग काय फायदा नाही आहे. चूक जर तेव्हाच झाली आहे तर धडासुद्धा तेव्हाच शिकवला गेला पाहिजे. मला असं वाटतं की तेव्हा चूक झाली आणि मग 2-4 दिवसानंतर किंवा 1 महिन्यानंतर त्या विषयावर बोलून काही अर्थ नसतो. जिथे आहे तिथेच तो विषय संपला पाहिजे, तिथे त्यांना कळलं पाहिजे की काय. आणि मला असं वाटतं की ही माती खरंच म्हणजे आपण का म्हणतो, म्हणजे मला असं वाटतं की जगामध्ये एकमेव असा देश असेल जे देशाला आई म्हणून बघितलं जातं, भारत माता. आणि आपण नेहमी मातीला काळी आई म्हणतो. सो अशी आपली परंपरा आहे. सो मला असं वाटतं की त्याचा जर अपमान होत असेल तर तो चुकीचा आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या घरातल्या एका आईचा किंवा कोणाचा अपमान करताय, त्यामुळे त्या गोष्टी ज्या आहेत त्या चूक आहे, चूक आहे तिथे बोललं गेलंच पाहिजे. मग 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 काही असो, मग तिथे मग तो अपमान करणारा जो व्यक्ती असेल, मग माझ्यासाठी ती ना स्त्री असेल ना पुरुष असेल, ती फक्त एक व्यक्ती असेल आणि त्याच्या तोंडातून जे उद्गार निघालेले असेल त्याच्यावर माझं ते भाष्य असेल, हे मी ठरवलेलं आहे. म्हणजे मी बसताना किंवा आमची जेव्हा चर्चा होते किंवा असं काही झालं तर मी स्पष्ट सांगतो की मी बोलणार आणि मला बोलावं लागेल आणि मी त्यासाठी मला जिथे चूक वाटेल तिथे hardeek joshi जागा होईल, एवढं मी सांगितलेलं आहे.
पण त्यामुळे एक मजा येत होती कार्यक्रमाला सुद्धा, एक तडका म्हणतात ना आपण, एक ठेचा लागत होता. पण गावात गेल्यावर जेव्हा राणादा म्हणून तुला लोकांनी जेव्हा जवळ आले किंवा सेल्फी काढायला आले, कशी फिलिंग होती की अजूनही त्या कॅरेक्टरमुळे ओळखतात?
नाही, अजूनही ओळखतात. म्हणजे त्यानंतर झी मराठीवरतील तुझ्या माया संसाराला आणि काय हवं ही मालिकासुद्धा झाली जी नाशिकला होती. तर त्याच्यामुळे जी लहान मुलं आहेत त्यांना सिद्ध म्हणून माहिती आहे की हा सिद्ध आहे. सो मला असं वाटतं की राणा ही मला मिळालेली पदवी आहे. सो ही लोकं कधीही विसरणार नाहीत मला माहिती आहे, कारण की आजही मालिका संपून जवळजवळ 3-3.5 वर्ष झालेली आहेत, तरी लोकं आजही राणा म्हणून हाक मारतात. खरंच कौतुक आहे. आणि आजही म्हणजे मालिका संपून एवढे वर्ष होऊन सुद्धा सोशल मीडियावरती याचे एपिसोड शेअर केले जात आहेत किंवा झी चित्रमंदिर अजून आहेच त्याचे. आणि त्याच्यानंतर झी चित्रमंदिरवरती रिपीट रिपीट ती मालिका लागते, लोकं रिपिटेटिव्ह ती बघतायत आणि आम्हाला सांगतात की अरे हा काल एपिसोड झाला होता, तर हा एपिसोड. तर आम्ही सुद्धा मध्ये मध्ये विचार करतो की असे कुठे बघताय ते, पण येऊन तर संपून गेली, आता पुन्हा तर ती पुन्हा पुन्हा सुरू आहे आणि लोकं पुन्हा पुन्हा बघतात. त्यामुळे मला असं वाटतं की राणा हा लोकांच्या मनात राहणार आहे आणि ती मला दिलेली पदवी आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की लोकांना नको, आम्हाला hardeek joshi नको आहे, आम्हाला राणाच पाहिजे. म्हणजे आता समोर बघितल्यानंतर अहो खराब झालात तुम्ही, असं कसं, म्हटलं आता मी पैलवान नाही आहे, आता इथे hardeek joshi म्हणून मला सूत्रसंचालन करावं लागतंय. त्यामुळे त्यांना ते इतकं ते म्हणजे ती व्यक्तिरेखा जी असेल ती इतकी त्यांच्या मनात राहिलेली आहे ना, ती मला नाही वाटत की ती अशी सहजासहजी पुसली जाईल. आणि मला असं वाटेल की आयुष्यभर मला तशीच हवी, आयुष्यभर मला राणा म्हणून हाक मारलं तरी मला चालणार आहे.
आणि तू भागांमध्ये अनेक सरप्राईजेस दिले, अनेक बॉम्ब फोडलेस आणि तुझ्यावरही बॉम्ब फुटला आता जेव्हा अक्षया एपिसोडमध्ये आली, ते सरप्राईज होतं फुल.
हो, म्हणजे असं वाटलं नव्हतं ॲक्च्युली की असं काही होईल, पण खरंच झी मराठीने ते सगळं जुळवून आणलं वाटतं काहीतरी. आणि म्हणजे असं वाटायचं ना आपल्याला, पण अशी अक्षया पण कधीतरी यावी किंवा असं काय, आणि पण तो असं काही करतील किंवा ती मग आपलं संक्रांतीचा सण आमचा जो साजरा करतील. आणि माझ्यासाठी खूप एक अशी भाग्याची गोष्ट असेल की गेल्या वर्षीचं जे होतं, म्हणजे लग्न झाल्यावरती होतं तेव्हा होम मिनिस्टरमध्ये मी झी मराठीचे होम मिनिस्टर कार्यक्रमात आलो होतो. आणि पुन्हा दुसरी खरं तर आमची पहिली संक्रांत असं म्हणता येईल, कारण आपल्यामध्ये पहिली संक्रांत करत नाहीत. तर आत्ता जे पहिली संक्रांत आहे, जे पहिलं हळदी कुंकू आहे, आणि ते झी मराठीच्या मंचावरती झालं. आणि याच्यापेक्षा म्हणजे आम्ही भेटलोच झी मराठीमुळे. मला असं वाटतं झी मराठीवरच ते पहिले सण साजरे होत आहेत, तर खूप छान वाटतंय.
मला असं वाटतं हार्दिक, तुला तुझ्या लाईफमधल्या महिलांनी खूप सपोर्ट केला आहे, तुझ्या घरीच इतक्या स्ट्रॉंग होत्या, तर ह्याच्या सुरुवातीलाच वहिनीचं जाणं झालं, पण तरी तिच्या जाण्याने सुद्धा एक तुला बळ दिलं आहे किंवा तिचे वर्ड्स तुला आठवत असतील की नाही तुला मूव्ह ऑन व्हायचं किंवा तुला चालत राहायचं आहे. आज आवर्जून काय आठवण?
नाही, आठवण म्हणजे खरंच म्हणजे मी सांगितलं हा की हा शो पूर्ण मी तिच्यासाठी करतोय, नाहीतर असं मी आयुष्यात पहिल्यांदा मागे घेतलेलं पाऊल मी स्वतःहून असं होतं की नाही, मी आता शो नाही करायचा आहे मला, कारण मला मला तिच्याबरोबर वेळ द्यायचा आहे, मला माझ्या घरच्यांबरोबर वेळ द्यायचा आहे. कारण मला दिसत होतं की काहीतरी गडबड होऊ शकते, म्हणून मी एक महिना आधीच सांगितलं जे आत्ता मध्ये आलं होतं की जेव्हा प्रोमो ऑन एअर जाणार होते तेव्हाच मी त्यांना सांगितलं की नाही, मी पाऊल मागे येतो, माझ्यामुळे तुमचं नुकसान नको, मी असा कलाकार नाही आहे की अडकवून ठेवणारा, तर प्लीज तुम्ही काहीतरी डिसिजन घ्या. आणि पण जेव्हा तिला कळलं की मी असं काहीतरी पाऊल घेतोय, तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये बघायला आले सगळी मंडळी की खरंच एवढी काय सिच्युएशन आहे का. सो सगळे आले होते, तर त्यांनी बघितलं, अरे नाही खरंच खूप क्रिटिकल कंडिशन आहे वगैरे. आणि मग त्यानंतर तिला कळलं की काय झालं, असं काय झालं, तर ती थोडी कॉन्शियस होती, म्हणजे फक्त ऑक्सिजन मास्क होता कंटिन्यू, तिला बोलता येत नव्हतं. तर ती म्हणते काय करते, म्हटलं काही नाही, असं असंच आहे. म्हणते नाही, शो नाही सोडायचा. आणि आजही तिचा ते मला आठवतं. आणि म्हणून मी ठरवलं की, आणि योगायोग पण असा होता की तिच्या वाढदिवसाच्या दिवशी टेलिकास्ट होता, पण ती नव्हती आमच्यात, तेवढंच फक्त एक हे होतं. आणि मग मी ठरवलं, मी मागे पण सांगितलं की यातून मला जो काही मोबदला मिळतोय त्यातला जास्तीत जास्त मोबदला शक्यतो मी माझ्या त्या पुतणीसाठी ठेवणार आहे. आणि मी ते ठेवायला सुरुवातसुद्धा केलेली आहे. कारण की जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा तिने सांभाळलं. म्हणजे ती माझी आई होती, ती माझी बहीण होती, मैत्रीण म्हणून होती. आणि प्रत्येक वेळेला पदोपदी एक आपण म्हणतो ना, कोणातरी पाठिंबा आपल्याला लागतो की ती म्हणजे एक असतं ना की मुलगा शिकला बाबा, एवढी वर्ष जात आहेत, काय काम करत नाही आहे किंवा कुठे कुठे त्याचं काहीतरी घडत नाही आहे. ती मला काळजी करू नको, मी आहे ना, मी चालवते घर, तू नको काळजी करू, तू जा, तू ऑडिशन दे, तू जा, तुला जे करायचं ते कर, तू तुझ्या फिटनेसकडे लक्ष दे. म्हणजे या सगळ्याच्या मागे एक ताकद जर असेल तरच आपण करू शकतो. तर मला असं वाटतं की कुठेतरी नक्कीच तिचे आशीर्वाद माझ्यामध्ये कायम राहणार आहेत. आणि मी जेव्हा जेव्हा कामाला जायचो तेव्हा ती डोक्यावर माझ्या अशी हात फिरवायची. जेव्हा मी घरातून जाताना मी सगळ्यांना नमस्कार करूनच निघतो, तो हात त्या दिवशी पण तिने माझ्या डोक्यावरती फिरवला आणि तो हात असंच कायम राहील. पण कुठेतरी एक ताकद जरा आता प्रॅक्टिकल म्हणजे म्हणतो ना आपण, म्हणजे आपल्या फिजिकली जी ताकद एक थोडीशी कमी झाली असं मला वाटतं. पण ठीक आहे, शो मस्ट गो ऑन जे आहे ती बघतेच आहे आणि आपलं काम.
सक्सेसफुल झालाय शो आणि तुझं काम तर सगळ्यांना आवडतंय. म्हणजे आम्ही कमेंट्स वाचतोय ना, खरंच वाटतं की खरंच म्हणजे अजून एक जर शो आला आम्हाला तुला बघायला नक्कीच आवडेल, है ना. तर वहिनीचा आशीर्वाद आहे आणि सगळ्यांचं प्रेम आहे. हार्दिक, काय आज प्रेक्षकांना या निमित्ताने?
काय नाही, एवढंच सांगेन, लय भारी कार्यक्रम आहे मंडळी, बघत राहा. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि आपण ती जपली पाहिजे आणि आपण आपल्या पुढच्या पिढीला दिली पाहिजे. आणि हे जर आपण नाही केलं आणि जर आपण नेहमी बोलत राहिलो की ते बघ कसे करतायत किंवा बाजूची लोकं बघ कशी करतायत, ती त्यांच्या मुलांना कशी शिकवतात, मला असं वाटतं की दुसरे काय करतायत आणि दुसरे त्यांच्या कल्चरला घेऊन काय करतात याच्याकडे लक्ष द्या. कारण की आपण सगळे एकच आहोत, सगळी आपली संस्कृती एकच आहे, भारतीय संस्कृती एक आहे, पण महाराष्ट्राची सुद्धा एक वेगळी संस्कृती आहे मला असं वाटतं आणि ती आपण जतन करणं गरजेचं आहे. काय झालं आहे, आपण मंडळी फॉलोअर झालेलो आहोत. जसं आपण सोशल मीडियावरती कोण किती कोणाला किती फॉलो करतो याच्यावरती जास्त डोळा असतो, तसं मला असं वाटतं खऱ्या आयुष्यात सुद्धा झालेलं आहे, आपण फॉलोअर झालेलो आहोत. तर मला असं वाटतं की हां, आपण मला असं वाटतं प्रॅक्टिकल होणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या संस्कृतीला आपल्याच लोकांनी खरं तर फॉलो करणं गरजेचं आहे. मी बाहेरचं नाही म्हणणार, कारण की प्रत्येकाची संस्कृती आहे त्यामुळे, आणि आपण ती जपलीच पाहिजे आणि प्रत्येक संस्कृतीचा आपण हा मान ठेवलाच पाहिजे, कारण सगळे सारखेच आहेत, सगळेच आपल्या आई आहेत असं मी म्हणेन. पण आपल्या आईलासुद्धा विसरता कामा नये मला असं वाटतं. त्यामुळे हा जाऊबाई गावात हा जो काही कार्यक्रम आला आहे त्याचा उद्देश तेच आहे की गावपण कुठे कमी नाही आहे आणि गावपण हे कायम जगत राहायला पाहिजे, कारण गाव जर जगलं तर शहर जगेल. कारण की पिकतं कुठे तर गावात पिकतं, तिथूनच आपल्याकडे येतं. तर आपला सपोर्ट त्यांना करणं गरजेचं आहे. आणि आपण आपला सपोर्ट कशा माध्यमातून देऊ शकतो, तर आपण जी आपली संस्कृती आहे ती आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊन आपली प्रत्येक गोष्टीचं महत्त्व सांगून आपण त्यांना देऊ शकतो. तर मंडळी, मला असं वाटतं की या गोष्टीचा तुम्ही खूप सिरियसली विचार करा आणि आपले सण साजरे करताना आज सुट्टी आहे याचा विचार करू नका. तो सण काय आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे ते आपल्या मुलाबाळांना सांगा की हा सण या दिवशी काय येतो किंवा या महिन्यातच काय येतो, त्याचं महत्त्व त्यांना पटवून द्या. आणि मला असं वाटतं की त्यांना जर ते महत्त्व पटलं तर त्यांच्यातली उत्सुकता वाढेल आणि ते अजून जाणून घेण्याचा प्रयत्न करतील आणि ते त्यांच्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवेल. तर अशा पद्धतीने जर हे चालू राहिलं नक्कीच आपली संस्कृती टिकून राहील. आणि महाराष्ट्राची संस्कृती काय सगळ्यांनाच माहिती आहे आणि माझा पण हातभार लागलेला आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी हातभार लावूया अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
Thank you so much Hardeek. आणि आता बरेच सिनेमेसुद्धा येत आहेत तुझे, सो त्यासाठी all the very best.
Thank you so much. आणि तेव्हाही भेटूच आपण. Yes, thank you.